शारदा मंदिर शाळेने केली विजयाची hat trick. Rotary club of new कल्याण यांच्यातर्फे आयोजित केलेल्या आंतरशालेय पुस्तक वाचन आणि पुस्तक परीक्षण वेध पुस्तकांचा ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये कल्याण शहरातील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेला अतुलनीय यश मिळाले. यावेळी या शाळेतील विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला पुढीलप्रमाणे तीन बक्षिसे मिळाली. बेस्ट पुस्तक परीक्षण आणि वाचन प्रथम क्रमांक, युनिक कन्सेप्ट सादरीकरणाची वेगळी संकल्पना मांडल्यामुळे त्याचे वेगळे बक्षीस मिळाले. बेस्ट स्त्री परफॉर्मर या तीनही विभागासाठी तीन मानचिन्ह मिळाली आणि चौथे मानचिन्ह विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या स्वाती पालांडे या शिक्षिकेला मिळाले. मराठी शाळांची मुले कुठेच कमी पडत नाहीत हे या निकालावरून नक्कीच सिद्ध झाले आहे. या स्पर्धेत सर्वाधिक बक्षिसे शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेला मिळाली. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख, पर्यवेक्षिका सुरेखा पाटील, सर्व शिक्षक व कर्मचारी तसेच शारदा मंदिर संस्थेने या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. भरत दळवी.